पायी प्रवास करणाऱ्या सामान्य माणसाने कधी विचार केला असेल का हो की विमानाचा शोध लागू शकतो, आपण विमानाने प्रवास करू शकतो? परंतु असामान्य माणसाने विचार केला आणि विमानाचा शोध लागला. आपल्याला समस्या नकोच वाटतात, कारण समस्या डोकं खाणाऱ्या असतात. आपण पुढे, समस्या मागे, समस्या मागे, आपण पुढे, हे चक्र आपल्यासोबत सुरूच असतात. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्यातील समस्या सोडवल्या आणि पुढं जात राहिले ते ते आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात. परंतु जे समस्येपासून दूर पळतात ते अजूनही आपल्याला पळतानाच दिसतील. आणि खरं तर आपल्या बऱ्याच प्रश्नाची उत्तरं ही समस्यांमध्येच दडलेली असतात. समस्या ही संधी बनून आपल्याला आपल्याला भेटण्यासाठी आलेली असते, परंतु त्या संधीला भेटण्यासाठी आपल्याकडं वेळ नसतो. आपण पळत असतो आणि ज्या गोष्टीसाठी पळत असतो त्या आपल्या भोवतालीच असतात आणि आपल्या भोवतालची परिस्थिती आपल्याला खुणावत असते. म्हणजे जसं मराठी म्हण आहे की काखेत कोळसा नि गावाला वळसा, अगदी त्याचप्रमाणे. म्हणून समस्या डावलून न जाता त्या समस्या आपल्याला काहीतरी सांगू पाहतायत आणि ते आपण ऐकायला शिकलं पाहिजे. आयुष्य एवढंही सोपं नाही की आज आपण ठरवलं शानदार बंगला बांधायचा आणि उद्या लगेच बंगला बांधून झाला, तर नाही. जिथून समस्यांची सुरुवात होते तिथून आपली शिकण्याची सुरुवात झालेली असते. म्हणून आपण आयुष्याच्या शाळेत विद्यार्थी बनून कायम शिकत राहिलं पाहिजे आणि समस्या सोडवत सोडवत पुढं गेलं की पुढचं यश हे आपलंच असतं.